नमस्कार, मी संमोहन उपचार तज्ज्ञ सुयश वैद्य. आज मी तुमच्यासोबत थोडंसं भीतीच्या विचारांबद्दल आणि या समस्यांबद्दल थोडीशी चर्चा करणार आहे. भीतीचे जे काही प्रकार आहेत आणि त्या प्रकारांमुळे आपल्या जे जीवनावरती त्याचे जे काही वाईट परिणाम होत असतात, तर त्याबद्दलची थोडीशी चर्चा असणार आहे. आणि त्याचबरोबर संमोहन उपचारांनी याच्यामध्ये या समस्यांवरती आपल्याला मात करता येऊ शकते का, याबद्दलची देखील चर्चा आपण यामध्ये करणार आहोत. तर सर्वप्रथम संमोहन उपचार हे काय आहे याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो की संमोहन उपचार हे आपल्या मनावर आधारित असलेलं एक शास्त्र आहे. आणि या शास्त्राच्या आधारे काय होतं की आपल्या मनातले जे नकारात्मक विचार आहेत त्या नकारात्मक विचारांना बदलून त्या जागी चांगल्या विचारांची निर्मिती केली जाते आणि याला संमोहन उपचार असं म्हटलं जातं. संमोहन उपचारांबद्दल बरेचसे जे गैरसमज आहेत ते गैरसमज बऱ्याचशा प्रमाणामध्ये समाजामध्ये पसरलेले आहेत. पण संमोहन उपचार अर्थात कसं आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या संमोहन उपचार केंद्राला भेट द्या. आणि संमोहन उपचारातून असंख्य समस्या बऱ्या करता येऊ शकतात, समस्या घालवता येऊ शकतात. मी गेले 10 वर्षे या संमोहन उपचार क्षेत्रामध्ये आहे आणि मी आजपर्यंत बऱ्याच असे पेशंट मी हाताळलेले आहेत ज्यांना भीती आहे, ज्यांच्या आयुष्यामध्ये अपयश आहे, नैराश्य आहे, काही चिंता आहे, काही निद्रानाशाचा त्रास आहे आणि असे बरेचसे जे आजार डॉक्टरी इलाजांनी बरे होऊ शकत नाही आहेत, त्याच्यामध्ये काहीतरी समस्या येत आहेत, तर ते आजार बरं करण्यासाठी सुद्धा आमच्या संमोहन उपचारांचा चांगल्या प्रकारे फायदा घेता येतो आणि त्याचा अनुभव देखील आम्ही घेतलेला आहे आणि माणसांना तसा अनुभव आम्ही दिलेला देखील आहे. पण आज मी थोडंसं भीती या विषयावरती थोडीशी चर्चा करणार आहे तुमच्याशी. भीतीचे बरेचसे प्रकार आहेत, मग त्यातला आपण एक प्रकार पकडूया. तो प्रकार म्हणजे बंद जागेची भीती. आता बंद जागेची भीती हे ऐकल्यावरती बरेच जणांना असं वाटेल की बंद जागेची भीती म्हणजे काय नक्की, हा प्रकार काय आहे? तर हा प्रकार बऱ्याचशा जणांमध्ये आढळून येतो. आता तो प्रकार कसा आहे, तर त्याची सुरुवात आणि त्याचा शेवट आज आपण येथे पाहूया.
आता यामध्ये काय होतं की एखादी व्यक्ती असते, ती व्यक्ती एकटं राहायला थोडी घाबरत असते किंवा एखाद्या खोलीमध्ये गेल्यानंतर त्याला कोंडल्यासारखं वाटतं, त्याची बेचैनी वाढते, तो अस्वस्थ होऊन जातो. असे प्रकार एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये घडत असतात आणि त्याचं प्रमाण इतकं वाढत जातं की तो एकटा एखाद्या रूममध्ये राहू शकत नाही. आणि ती समस्या जी आहे ती समस्या अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासूनच ती निर्माण झालेली असते. एखाद्या बंद जागेवरती राहिल्यानंतर एखादा माणूस त्या पॅकबंद खोलीमध्ये राहिल्यामुळे गुदमरून मेला किंवा ऑक्सिजनची कमतरता भासली किंवा बंद जागेमध्ये असलेले आपण जे काही टीव्हीवरचे किंवा मोबाईलवरनं जे काही आपण व्हिडिओ किती पाहत असतो, व्हिडिओज वगैरे पाहत असतो आणि त्याची देखील एक मनामध्ये एक ते प्रोग्रॅमिंग झालेलं असतं आणि त्याची जी भीती आहे ती आपण ज्यावेळेला बंद खोलीमध्ये जातो त्यावेळी ती आपसूक आपल्या मनामध्ये बेचैन करणारे जे विचार आहेत, त्रासदायक विचार जे आहेत, निगेटिव्ह विचार जे आहेत ते त्या क्षणाला निर्माण होतात माणसाच्या मनामध्ये. आणि ते माणसाच्या मनामध्ये एकदा निर्माण व्हायला लागले की माणूस पूर्णपणे अस्वस्थ होतो, एकदम बेचैन होऊन जातो. त्याला काय करायचं काय नाही करायचं हे त्याला ते सुचत नाही त्या टायमाला आणि तो एकदम पॅनिक होतो, घाबरून जातो. मग त्यावेळेला थोडंसं आरडाओरडा करणं किंवा मग काही वेळेला काही माणसं बेशुद्ध देखील पडतात त्या अवस्थेमध्ये. म्हणजे असा हा एक भीतीचा प्रकार आहे ज्याला आपण असं म्हणतो की बंद जागेची भीती. एखाद्या रूममध्ये जर त्याला जायचं आहे तर त्याच्या मनामध्ये आधीच धडधड चालू होते की त्या बंद खोलीमध्ये मला काही झालं तर, माझा श्वास कोंडला गेला तर, किंवा काही जणांच्या मनामध्ये थोड्याफार भूतांच्या देखील गोष्टी असतात, त्या बंद खोलीमध्ये मला कोणी काही त्रास तर नाही ना देणार, यांसारखे विचार देखील माणसाच्या मनामध्ये यायला सुरुवात होत असतात आणि म्हणूनच तो तिथे घाबरतो. आणि एकदा तो घाबरला की त्याचं जे मन आहे ते वेगवेगळ्या गोष्टी त्याच्या नजरेसमोर आणायला सुरुवात करतं. जसं की बंद जागेमध्ये ज्या वेळेला माणूस जातो त्यावेळेला त्याची जी खिडकी असेल त्या खिडकीचा वरती आपण जे काही ज्याला आपण म्हणतो की पडदा लावलेला असतो, तो पडदा जरी साधा हलला किंवा आपण एखाद्या वेळेला फॅन लावलेला असेल आणि जर बाजूला एखादा कागद असेल तर तो कागद एखाद्या वेळेला इकडनं त्या साईडला हलला गेला थोडासा, त्याचा काही आवाज आला फडफड फडफड असा, तरीसुद्धा ही माणसं घाबरतात.
एखाद्या वेळेला थोडंसं बंद खोलीमध्ये गेल्यानंतर थोडंसं श्वास घ्यायला काही काही वेळेला त्रास होतो. काही जणांना थोडंसं मुंग्या आल्यासारखं वाटतं. आता ही मुंग्या येणं किंवा घाम येणं वगैरे असे प्रकार का होतात? तर ते प्रकार याच गोष्टीमुळे होतात की त्याच्या मनामध्ये ते नकारात्मक विचार त्यावेळेला चालू झालेले असतात. आणि एखाद्या माणसाच्या मनामध्ये जर भीती आली तर ती भीती निर्माण काय करते? एकतर हात थरथरणं, पॅनिक होणं, थोडंफार थोडंसं घाम येणं, अस्वस्थ वाटणं एकदम, असे प्रकार त्यावेळेला त्या व्यक्तीसोबत व्हायला सुरुवात होते आणि ती व्यक्ती पूर्णपणे घाबरून जाते. आता ही समस्या आहे, एक प्रकारची ती समस्या आहे. आता समस्येवरती एखादं समस्या आहे म्हटल्यानंतर त्यावरती एखादं सोल्युशन असतंच. तर तसंच हे sammohan उपचार जे आहेत हे त्यावरचं एक सोल्युशन आहे. डॉक्टरी इलाजाने किंवा डॉक्टरी औषधांनी यांना हे आजार बरं व्हायला थोडासा कालावधी जातो. बरे होतात, बरे होत नाही असं नाही. डॉक्टरी इलाजांनी सगळेच आजार बरे, बहुतांश आजार हे बरे होतात. फक्त काय असतं की आपल्या जी मनाची जी स्थिती आहे ती स्थिती गोळ्या औषधांनी आपल्याला बदलता येत नसते. म्हणजे जी विचारसरणी आहे ती गोळ्या औषधांनी बदलता येत नाही. मग तिथे आपले विचार प्रभावकारी ठरत असतात आणि sammohan म्हणजेच विचार आहे. हे लक्षात घ्या की sammohan म्हणजे काय आहे, की sammohan म्हणजे तुमच्या मनामध्ये जे नकारात्मक विचार निर्माण होतात, नकारात्मक भावना निर्माण होतात, त्या भावनांवरती नियंत्रण आणणारे हे शास्त्र आहे. sammohan उपचार हे शास्त्र एक सूचनांच्या माध्यमातून तुमच्या मनाला एक जे नकारात्मक विचार चालू आहेत त्या ठिकाणी आम्ही पॉझिटिव्ह विचार पेरण्याचं काम आम्ही sammohan उपचारांद्वारे करतो. मग काय होतं की ज्या लोकांना बंद अवस्थेची भीती वाटते तर त्या लोकांना या संमोहनाच्या अवस्थेमध्ये नेऊन, एक sammohan अवस्था म्हणजे काय आहे तर तेही तुम्हाला थोडक्यात सांगतो की sammohan अवस्था ही एक कृत्रिम प्रकारची झोप आणून, एक निद्रा आणून त्या निद्रेमध्ये तुमच्या शरीराचे स्नायू सैल सोडण्याच्या आमच्या काही सूचना असतात आणि त्या सूचना आम्ही त्या अवस्थेमध्ये देतो. त्यानंतर त्या व्यक्तीचं जे काही मन आहे ते मन जे आहे ते त्याच्या शरीरावरनं, म्हणजे शरीर जे काही त्याचे अवयव आहे ते इकडे तिकडे आपण आता जागृत अवस्थेमध्ये हलत असतात, काही ना काहीतरी ते हातवारे करणं बोलताना वगैरे असे प्रकार ते करत असतात. पण sammohan अवस्थेमध्ये काय होतं की त्याचं जे शरीर आहे ते एका ठिकाणी स्तब्ध राहतं, स्थिर राहतं आणि त्यानंतर त्याचं जे मन आहे ते मन आमचं sammohan उपचार तज्ज्ञ आहे त्या sammohan उपचार तज्ज्ञांच्या सूचनांकडे केंद्रित होतं. आता sammohan तज्ज्ञ जो आहे तर ती विद्या तो पूर्णपणे शिकलेला असतो आणि ती विद्या पूर्णपणे शिकलेला असल्यामुळे ती व्यक्ती म्हणजे संमोहन तज्ज्ञ जी व्यक्ती आहे ती व्यक्ती त्याला चांगल्या चांगल्या सूचना त्या अवस्थेमध्ये द्यायला सुरुवात करतो आणि त्या अवस्थेमध्ये त्या सूचना जसजशा त्याच्या मनावरती पडायला लागतात तसतसं त्याचं जे मन कुठेतरी कमकुवत झालेलं असतं, निगेटिव्ह दिशेने चाललेलं असतं, तर त्याला योग्य वळणावरती आणण्यासाठी म्हणून या संमोहनाचा वापर सर्रास करून केला जातो. <coughs> हा काही अपवादात्मक गोष्टी या समाजामध्ये अशा काही माध्यमातून त्या पुरवल्या जातात, पण sammohan उपचार म्हणजे काय आहे हे सत्य कोणी पडताळायला मागत नाही. तर ते तुम्ही आधी पहिलं संमोहनाबद्दल ते जे काही गैरसमज आहेत ते गैरसमज आधी तुम्ही तुमच्या मनातनं काढून टाका. sammohan हे विचारांवरती आणि सूचनांवरती आधारित असलेलं जेन्युइन शास्त्र आहे. ते शास्त्र नेहमी आणि आपण आपल्या जीवनामध्ये अगदी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आणि झोपेमध्ये सुद्धा या गोष्टींचा आपण वापर करत असतो आणि ते म्हणजे विचारांच्या माध्यमातून, सूचनांच्या माध्यमातून. जसं की आपण काही वेळेला सूचना घेतो बघा मनामध्ये की एखादं जर मी काम करायला मला घ्यायचं आहे, एखादं काम मला करायचं आहे, तर ते करण्यापूर्वी आपण आपल्या मनाला एखादी सूचना देतो. ती सूचना काय असते की मला ते काम करायचं आहे आणि ते काम माझं उत्तमात उत्तम होणार आहे, अशी सूचना आपण आपल्या मनाला देतो आणि ते काम आपण उत्तमात उत्तम करायला सुरुवात करतो आणि ते शेवटी उत्तमात उत्तम बनतंच. या ज्या सूचना आहेत या सूचना म्हणजे sammohan आहे हे लक्षात घ्या. sammohan काही भ्रामक कल्पना किंवा नकारात्मक गोष्टी अशा काही नाही आहेत. sammohan उपचार हे मुळातच पॉझिटिव्ह सूचनांचं माध्यम आहे. जे आपण आता तुम्ही बघत असाल मोबाईलवरती बरेचसे व्हिडिओ आहेत, मोटिवेशनल व्हिडिओ असतील किंवा पॉझिटिव्ह सूचना, अफर्मेशन्स वगैरे आपण त्याच्यामध्ये टाकतो, पॉझिटिव्ह थॉट्स वगैरे. तर त्याचं जे व्हर्जन आहे हे व्हर्जन संमोहनातूनच आलेलं आहे ते. कारण sammohan उपचार हे बऱ्याच काळापासून चालू आहे आणि ह्या sammohan उपचारांमध्ये सुद्धा आम्ही ज्या सूचना वापरतो त्या पॉझिटिव्ह अफर्मेशन्सच असतात. तुम्ही लक्षात घ्या की sammohan उपचार हे कृत्रिम प्रकारच्या झोपेमध्ये नेऊन त्या ठिकाणी आम्ही ज्या अफर्मेशन्स देतो म्हणजे ज्या सूचना आम्ही देतो त्या सूचनांचं पालन तुमचं मन करायला सुरुवात करतं. आणि एक विशेष गोष्ट त्याच्यामध्ये अशी आहे की sammohan उपचार हे कोणत्याही स्त्री पुरुषावरती किंवा इतर कोणत्याही व्यक्तीवरती त्याच्या मनाच्या विरोधामध्ये कधीही होत नाही. आम्ही त्याला कोणतीही निगेटिव्ह सूचना दिली तर ती व्यक्ती पटकन ताबडतोब उठून तरी बसते, नाहीतर त्या सूचनेकडे पूर्णपणे दुर्लक्ष करते. याचे अनुभव देखील आम्हाला चांगल्या प्रकारे आहेत.
आता बंद जागेबद्दलची भीती, या भीतीवरती संमोहन उपचार हे प्रभावकारी कसे ठरतात हे तुम्हाला सांगतो. तर ते कृत्रिम प्रकारच्या झोपेमध्ये ज्यावेळेला आम्ही संमोहनाच्या त्या अवस्थेमध्ये नेतो त्यावेळेला त्याचं जे अंतर्मन आहे ते तिथे जागृत झालेलं असतं आणि त्या अंतर्मनामध्ये आम्ही जे काही चांगले विचार टाकतो त्या विचारांचं पालन त्यांचं मन करायला सुरुवात करतं. आणि एकदा त्यांचं मन त्याचं पालन करायला ज्यावेळेला ते सुरुवात करतं त्यावेळेला त्याच्यामध्ये चांगल्या गोष्टींचं परिवर्तन घडायला सुरुवात होतं. चांगल्या चांगल्या विचारांमध्ये तो जातो, चांगल्या चांगल्या गोष्टी करण्यामध्ये, लोकोपयोगी कामं करण्यामध्ये त्याचं मन गुंतायला सुरुवात होतं. संमोहन उपचारांद्वारे त्याच्या मनातील सर्व भीती निघून जाणार आहे, तो निडर होणार आहे, त्याच्यामध्ये धाडस वाढणार आहे, त्याच्यामध्ये जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास वाढणार आहे. त्याचबरोबर त्याला जी काही वाटत आहे भीती, तर ती भीती कशामुळे वाटते, का वाटत आहे, त्याची जी काही मूळ कारणं आहेत ती मूळ कारणं त्याच्या मनातून पूर्णपणे नाहीशी होणार आहेत किंवा त्याच्या मनामध्ये चांगल्या विचारांची आजपासून निर्मिती होणार आहे. त्याच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या लवकरात लवकर दूर होऊन त्याचं आयुष्य खूप चांगलं बनत जाणार आहे. त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये, त्याच्या स्वभावामध्ये चांगला बदल होणार आहे. त्याचा स्वभाव हसरा, खेळकर, तणाव विरहित आणि समंजस होणार आहे. अशा प्रकारच्या आमच्या काही पॉझिटिव्ह सूचना त्याच्या मनामध्ये त्या संमोहन झोपेमध्ये त्याच्या अंतर्मनाला त्या दिल्या जातात. आणि त्या सूचना दिल्यानंतर ज्यावेळेला तो संमोहन अवस्थेमधून आम्ही त्याला जागं करतो त्यानंतर काही दिवसातच त्या सूचना त्याच्या मनाला त्या पटायला लागतात आणि त्या सूचनांप्रमाणे त्याच्यामध्ये त्या सुधारणा व्हायला सुरुवात होतात. जसं की तुम्हाला जर तुमच्या आई-वडिलांनी किंवा मोठ्या व्यक्तीने एखादी जर काही सूचना दिली तर ती सूचना आपण जर पाळली आणि त्या सूचनेचं पालन करता करता आपण ते काम पूर्णत्वास नेलं तर आपल्याला समाधान मिळतं. आणि ती सूचनेचं पालन कोण करतं तर आपलं मन करतं. तर तशाच पद्धतीने आम्ही जे आहोत, जे संमोहन तज्ज्ञ आहेत, त्यांना एक प्रकारे ती व्यक्ती गुरु मानायला लागते आणि गुरु मानून त्या गुरुने दिलेल्या सूचनांचं पालन ती व्यक्ती करायला सुरुवात करते. आणि याच सूचनांचं पालन करता करता त्याच्यामध्ये म्हणजे आमच्या ज्या पॉझिटिव्ह सगळ्या सूचना असतात त्याला पुढच्या जीवनासाठी जितकं त्याचं चांगलं जीवन होईल याच्यासाठी आम्ही त्या चांगल्या सूचना त्याला देत असतो. मग त्याच सूचनांचं पालन ती व्यक्ती करायला सुरुवात करते. म्हणजे जसं की तुम्ही जर चांगलं पेरलात, म्हणजे तुम्ही जर चांगलं पेरलात तर तुम्हाला चांगलंच उगवणार आहे. म्हणजे तुम्ही जर चांगलं एखाद्याला काही दिलं, एखाद्याची प्रशंसा केली तर ती व्यक्तीसुद्धा तुमची प्रशंसाच करणार आहे.
अशाच याच विचारांचं पाठबळ घेऊन आम्ही या sammohan उपचारांमध्ये सतत त्या व्यक्तीला चांगल्या सूचना देतो, त्याच्या मनाला चांगलं समजवतो. sammohan अवस्थेतून जागा झाल्यानंतरसुद्धा आम्ही जे काउन्सिलिंग करतो, त्याला जे समजवतो, त्या समजवण्यामधनं त्याच्यामध्ये चांगले विचार निर्माण होतात, त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची तीव्रता ही वाढत जाते, त्याला जे महत्त्वाचं आहे ते त्याला कळत जातं. जी काही मनातली भीती आहे ती भीती हळूहळू त्याच्या मनातनं दूर व्हायला लागते. त्याचे जे काही गैरसमज झालेले असतात ते गैरसमज देखील हळूहळू या सूचनांच्या माध्यमातून ते दूर होतात. आणि मग काय होतं की त्याच्यामध्ये चांगल्या चांगल्या सुधारणा घडायला सुरुवात होते. एकदा चांगल्या सुधारणा घडायला सुरुवात झाली की मग त्याच्यामध्ये नकारात्मक विचार येत नाही. भलेही बाहेरच्यांनी कोणी नकारात्मक विचार टाकण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा आमच्या प्रभावी ज्या काही sammohan सूचना आहेत त्या सूचना त्याच्यावरती चांगला प्रभाव पाडतात आणि जे नकारात्मक गोष्टी आहेत त्यांपासून ती व्यक्ती प्रयत्नपूर्वक लांब राहते. मग आता त्या कोणत्याही समस्या असो, तुमच्या जीवनामध्ये कितीही मोठ्या समस्या असोत, तुम्ही फक्त sammohan उपचार करून घ्या. हे थोडं बोलणं थोडंसं तुम्हाला ऑड वाटेल, पण अनुभव घ्यायला काही हरकत नाही. कारण sammohan उपचारांनी कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट वगैरे असा प्रकार काही होत नाही. कारण याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गोळ्या, औषधं, तंत्रमंत्र यांसारख्या गोष्टी वापरल्या जात नाहीत. याच्यामध्ये फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह सूचनांचा मारा केला जातो. फक्त पॉझिटिव्ह सूचना समोरच्या व्यक्तीला देणं, त्याच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत आणि त्या समस्या त्याच्याच विचारांमुळे निर्माण झालेल्या आहेत, त्याच्या काही चुकीच्या विचारांमुळे, नकारात्मक विचारांमुळे निर्माण झालेल्या आहेत, तिथे फक्त आम्ही काय करतो की पॉझिटिव्ह विचार टाकतो आणि त्याच्या मनामध्ये एकदा पॉझिटिव्ह विचार यायला लागले की त्याचं आयुष्य सुखकारक बनायला सुरुवात होते. आता ही मी तुम्हाला एका काही थोडक्यात ह्याच्यामध्ये तुम्हाला मी समजवण्याचा प्रयत्न केला आहे. जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही मला संपर्क साधू शकता. माझा मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, पण मी आता देखील तुम्हाला सांगतो की माझा मोबाईल नंबर आहे 9970821871. माझं नाव सुयश वैद्य आहे आणि मी रत्नागिरी शहरामध्ये माझं sammohan उपचार केंद्र गेले अनेक वर्ष चालवतो आहे, यशस्वीरित्या चालवत आहे. हा काही वेळेला मला अपयश देखील आलेलं असू शकतं, पण अपयशाची चिंता करत बसायची नाही आहे. जितकं आपल्याला चांगलं देता येईल, जितकं आपल्याला चांगलं करता येईल, आपण तितकेच प्रयत्न आपण ते केले पाहिजेत आणि मी ते प्रयत्न नेहमी चालू ठेवेन.
माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर काही समस्या असतील, अशा काही समस्या असतील ज्या समस्या तुम्ही तुमच्या घरच्यांना सांगू शकत नाही आहात, तर तुम्ही त्या माझ्याशी संवाद साधू शकता, माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, मला ऑफिसमध्ये पर्सनली तुम्ही येऊन भेटू शकता. आणि तुमच्या काही समस्या असतील तर त्यावरती काही माझ्याकडनं उपाय असतील, काही सुधारणा चांगल्या होणार असतील तर मी तुम्हाला नक्कीच त्याचं मार्गदर्शन देईन. एकदा माहिती घ्या पूर्णपणे. मी छोटे छोटेसे व्हिडिओ या माध्यमातले, संमोहनाच्या माध्यमातले मी यावरती आता अपलोड करायला मी आता सुरुवात केली आणि ते तुम्हाला आवडतील देखील. त्याच्यामध्ये सगळ्यात चांगल्या गोष्टी आहेत, काही वाईट गोष्ट त्याच्यामध्ये किंवा नकारात्मक विचार माझ्याकडनं तुमच्याकडे फेकला जाणार नाही याची मी नेहमी दक्षता घेईनच. तुम्ही कमेंटच्या माध्यमातून देखील तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही मला सांगू शकता. मी नक्कीच त्याच्यावरती काही ना काहीतरी सोल्युशन तुम्हाला सांगेन, नक्की सांगेन. <coughs> धन्यवाद.